हो, कुणावाले ते गोरे? काय सांगितले मामा यांचे? एकाहत्तर हजार. दाताला चार दोन झुपलेले आहेत, पूर्ण झुपलेले आहेत. या वासराचे
त्याचे बेचाळीस.
बेचाळीस. दातावर आदत आहे.
आदत.
हे जोडीचे
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. हे धरलेले आहेत कशाला?
हो, सगळ्या
गाडीला अवताला सगळ्याला. तो बी तुमचाच आहे का तो मोरा?
हो.
त्याचे काय सांगितले?
बत्तीस.
बत्तीस. दोन दात आहे का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
शहाण्णव तेवीस एक्कावन्न नव्याण्णव एकवीस एकवीस.
हम्म. आठच झाले. डबल सांगा बरं एकदा.
शहाण्णव तेवीस एक्कावन्न नव्याण्णव एकवीस.
हा ठीक. कोणतं गाव आहे आपलं?
लोणावळा.
लोणावळा. व्यापारच असतो आपला. सांगितलेल्या किमतीत मामा फरक पडते ना नाही? कमी जास्त होत असतं. तर पाहता मित्रांनो, डायरेक्ट त्यांना कॉल करून तुम्ही खरेदी करू शकता यापैकी कोणतेही. कुणाला शेतकऱ्याची बरं का मित्रांनो, पण शेतकरी जागेवर नाही तर किमती विचारावं कशा.
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. रेंगे बिंगेल धरलेत कशाला?
नाही.
कशालाच नाही धरलेले. कितीला होते न काय? आतमध्ये नाहीत होणार काही.
होते ना गिऱ्हाईकाला.
गिरायक समोर समोर आल्यावर होईन काही बी. ठीक आहे, सांगायला पन्नास हजार मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होईन. बाया व्यापारच असतो का तुझा? कोणत्या गावचा आहे?
रोहित धानोऱ्याचा.
रोहित धानोऱ्याचा आहे. किती सरासरी किती असतात आपल्याकडे काय?
हा,
किती असतात आपल्याकडे काय?
पाच सहा असते.
पाच सहा बैल गोरे दोन्ही मिक्स असते का? ठीक, थोडंसं असं ते त्या बैलांचे काय सांगितले?
म्हणजे पासष्ट हजार.
ते कसे आहेत दाता?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात. झुपणी
आवताच्या बोली.
आवताच्या बोलीत. गाडीला गाडीला आवताला दोन्हीच्या बोलीत आहे.
गाडीला आवता.
तर हे वासरू एकतीस हजार. दातावर कसं आहे? चार दात आहे. धरलेलं आहे कामाला वगैरे? ठीक.
ते बी आवता.
आवताच्या बोलीत आहे ते बी. ठीक आहे.
वायर.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग बाया.
पान आणला का
कितीचा पाना लागेल त्याला?
बारा तेरा पानं ती गाडीत होता पाना
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
सापडून गाडी.
ते बस त्याला बस
माझं बाबू खरात आहे नाव.
हम्म.
ब्याऐंशी पासष्ट झिरो एक झिरो आठ बावीस.
चार आठ आठ केलं का तुला गिर वाटत.
गेरच पडा हे गाडी उभा राहून तर गेर पडत. जागेवर.